तर मित्रांनो, आपण आहोत आता सुविधा हॉस्पिटलमध्ये आणि बाहेर जाऊन मी तुम्हाला दाखवतो मार्केटची काय परिस्थिती आहे. इकडे आहे आपलं पेशंट, त्यांचं आज ऑपरेशन होणार आहे. चला जाऊया बाहेर, तुम्हाला जरा गंमत दाखवतो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुमच्यासमोर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचं एवढं भव्य मोठं आवार आणि इकडे आहे भाजीपाल्याचं मार्केट. शेतकरी आपला भाजीपाला इकडे विकायला घेऊन येतात आणि त्यानंतर नाशिक, कल्याण, ठाणे, मुंबई, पुणे इकडे इथून भाजीपाला जातो. समोर तुम्ही बघू शकता इकडे मका आणि कांद्याचे लिलाव आहेत. कांदे फार कमी येत आहेत सध्या, कारण कांद्याला थोडंसं अवकाळी पावसामुळे फटका बसला. ही ट्रॅक्टर्सची लाईन तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टर्सच्या लाईनमध्ये सगळे कांदे आहेत आणि पिकअपमध्ये पण कांदे आहेत. आपण आता आहोत सुविधा हॉस्पिटल. हे बघा, हे सुविधा हॉस्पिटल आहे. इकडे आपले वडील ॲडमिट आहेत, त्यांचं खुब्याचं ऑपरेशन होणार आहे. दवाखान्यात बसून बसून कंटाळलो आहे, सकाळचे 9 वाजलेत. चला आपल्या मित्रांना थोडं चांदवडच्या मार्केटमध्ये काय चालतं ते दाखवूयात. ही आहे भाजीपाल्याची गर्दी. त्यानंतर इकडे कांदा आणि मका आणि एकदम शेवटी बघू आपण शक्य होत आहे का आपल्याला. हे बघा, इकडे बकरी, कोंबडी यांचा बाजार आहे. तुलनेने आज गर्दी फार कमी आहे, नाही तर फुल भरलेलं असतं हे सगळं. पण कांद्याची आवक कमी असल्यामुळे मार्केटमध्ये थोडं शुकशुकाट आहे, नाहीतर हा पूर्ण पोर्शन भरलेला असतो. लासलगावनंतर चांदवडला खूप साऱ्या कांद्याची आवक होते. कांद्याचं माहेरघर आहे चांदवड तालुका. इथलं राजकारण पण कांद्याभोवती फिरत असतं, पाण्याभोवती फिरत असतं. तर चला आता इथेच आपला मुक्काम पोस्ट आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. तर प्रयत्न करतो तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट दाखवण्याचं. आता यांनी, या शेतकरी काकांनी एकतर ही बकरी विकायला आणली असेल, योग्य भाव न मिळाल्याने ते घेऊन चालले असतील, किंवा त्यांना मळ्यामध्ये शेळी पालन करायचं असेल आणि मग त्यांनी ती विकत घेतली असेल. तर अशा पद्धतीने व्यवहार होत असतात. मटण दुकानदार व्यावसायिक मोठ्या प्रमाणात इकडनं बोकड विकत घेतात. चांदवड तालुक्यातल्या बोकडांना खूप जास्त मागणी आहे. थोडं झूम करू आपण. इकडे एक बाबा काय करतायत हे बघा, यांनी पण मला वाटतं विकायला आणलेले आहेत आणि ते आता वाट बघतायत व्यापाऱ्याची. अशा पद्धतीने ग्रामीण भागातला कारभार चालतो. कांद्यांकडे नजर मारूया आपण. फार्म ट्रॅक, स्वराज असे ट्रॅक्टर्स लावलेले आहेत. हे बघा हा कांदा. सध्या कांदा खूप तेजीमध्ये आहे. शहरामध्ये माझ्या माहितीनुसार 50, 60, 70 रुपयापर्यंत कांदा विकतोय. मका पण तुम्हाला दाखवू का? हे बघा, हे मका.
हे बघा, ही मका आहे. अजून काय दिसतंय बरं आपल्याला एवढ्या लांबून ते बघू आपण. भाजीपाला मार्केटमध्ये काय दिसतंय का आपल्याला? बऱ्यापैकी मला जे दिसतंय वांगे आहेत, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे. बाबांचा काही जुगाड बसलेला दिसत नाहीये, त्यामुळे बाबा चाललेत परत घेऊन. त्यांना अपेक्षित किंमत मिळालेली नाहीये असा आपला प्राथमिक अंदाज आहे. तर चला जाऊया आपण आता हॉस्पिटलच्या आतमध्ये.